नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Corner Kattaवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सखीनो, आहे उन्हाळा, उष्णतेच्या जाणवतात झळा आणि म्हणूनच तब्येत सांभाळा. सूर्यनारायणाच्या तापमानाने उच्चांक गाठलेला आहे. दिवसेंदिवस उन्हाचे चटक्यावर चटके बसत आहेत. लहान मुलांना डिहायड्रेशनचा त्रास होतोय. वयोवृद्ध माणसांना उन्हाळा असह्य वाटत आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत सारखं घशाला कोरड पडून पाणी पाणी प्यावंसं वाटतं आणि मग भुकेवर परिणाम होतो, भूक मंदावते. तर अशा वेळेला कोणता आहार घ्यायचा, कोणतं शीतपेय प्यायचं, हा मोठा प्रश्न भेडसावतो. तर सखीनो, तेच तर सांगण्यासाठी मी Corner Kattaवर आलेली आहे. उन्हाळ्यामध्ये बाजारात अनेक प्रकारचे शीतपेय आलेलं असतं आणि ते सगळ्यांच्याच दृष्टिकोनातून आरोग्यदायी असतं असं नाही, आरोग्यासाठी ते हितावह असतं असंही नाही. आयुर्वेदात सांगितल्याप्रमाणे ऋतुमानाप्रमाणे फळं खायला हवी, हंगामी भाज्या खायला हव्या. त्यानुसार आता उन्हाळ्यात हंगामी फळं कोणती बरं, तर टरबूज, खरबूज, कलिंगड, काकडी, द्राक्षे, आंबा, संत्री, मोसंबी आणि लिंबू ही फळं खायला हवी. आता ही फळंच का खायची बरं, तर उन्हाळ्यामध्ये घामाच्या माध्यमातून आपल्या शरीरातील पाणी कमी झालेलं असतं आणि त्यामुळं आपली त्वचा कोरडी पडते, कोरड्या त्वचेला खाज सुटते आणि अनेक प्रकारचे घामोळ्या म्हणा किंवा फोड असे लाल पुरळ वगैरे उठतात. तर तसं होऊ नये म्हणून आपण ही फळं खायची, कारण ह्या फळांच्या मध्ये पाण्याचं प्रमाण विपुल असतं.
ही फळं वाटरी असतात आणि त्यामुळं आपल्या शरीरातील पाण्याचं संतुलन ते कायम राखण्याचा काम करतात. हे झालं फळाच्या संदर्भात. आता शीतपेय कोणती प्यायची? तर कैरीचं पन्ह, ताक, मठ्ठा, दही, दह्यापासून घरगुतीच बनवलेली लस्सी, दहीवडा असे पदार्थ आपण खायचे आणि थंड पेय प्यायचे. ह्याबरोबरच एक विशेष घटक मी आज सांगण्यासाठी corner कट्ट्यावर आलेली आहे, तो म्हणजे वाळा. वाळा आणि उन्हाळा हे एकमेकाशी निगडीत आहे. वाळा आणि उन्हाळा यांचं समीकरण एकमेकाशी रुजलेलं आहे. वाळा हा उष्णतेवर मात करणारा आहे, तेव्हा वाळा कसा वापरायचा, वाळा वापरल्याने काय फायदे होतात हे आता आपण जाणून घेऊया. तर वाळा हा माठामध्ये पिण्याच्या पाण्यात टाकल्यानंतर पाण्याला सुगंध तर येतोच, शिवाय पाणी थंडगार होते आणि ते पाणी पिण्यास आपल्याला आरोग्यदायी ठरतं. आणि पाण्यामध्ये जर का काही दोष असतील तेही दूर होण्यास मदत होते. तसंच उन्हाळ्यामध्ये त्वचेवर फोड येतात, घामोळ्या उठतात, लाल पुरळ उठतात, पित्त उचंबळतं आणि मग अशा वेळेला आपण जर का वाळ्याचं चूर्ण उटण्याप्रमाणे जर अंगाला संपूर्ण लावलं आपल्या शरीराला आणि 1 तासाने आंघोळ केली तर ह्या समस्या आपल्यापासून दूर राहतात, ह्या समस्या कमी होण्यास मदत होते. आणि मग हे लावल्यानंतर उटणं प्रमाणे लावल्यानंतर आपण 1 तासाने थंड पाण्याने आंघोळ करायची. मग बघा कसं शरीर तरतरीत होतं, अगदी उत्साह वाटतो. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे मूत्र विसर्जन करत असताना आपल्याला लघवी जळजळते, लघवीची आग आग होते, लघवी थोडी थोडी होते, काही काही वेळेला लघवी आल्यासारखी वाटते पण होत नाही. अर्थात लघवीचे जे काही समस्या आहेत ते उद्भवतात आणि किडनीचेही प्रॉब्लेम उद्भवतात. उन्हाळ्यामध्ये स्टोनही होण्याची क्षमता वाढलेली असते. तेव्हा आपण जर का या समस्येवर वाळ्याचं चूर्ण 1 चमचा आणि आवळ्याचं चूर्ण 1 चमचा असं मिक्स करून 1 कप पाण्यामध्ये रोज सकाळी 1 कप आणि संध्याकाळी 1 कप घेतल्यानंतर 1 महिना जर का आपण हा प्रयोग केला तर आपण जे काही आपले युरिनरी प्रॉब्लेम आहेत तेही दूर होतात. तसंच आपल्या घरामध्ये थंडावा निर्माण होण्यासाठी जे घराचे दरवाजे आहेत, खिडक्या आहेत, त्यांचे पडदे आपण वाळ्याचे लावले पाहिजे आणि सकाळी 10 ते 11च्या सुमारास या वाळ्याच्या पडद्यावर भरपूर पाणी मारलं पाहिजे आणि मग बघा आपली खोली मस्त थंडगार होते, शीतमय होते, अगदी आपल्याला उष्णता जाणवणार नाही आणि उष्णतेचे विकारही दूर राहतील. सखीनो, आपण म्हणाल आमच्याकडे तर एसी आहे, काय गरज आहे त्या वाळ्याच्या पडद्याची? पण जेवढे एसीचे फायदे आहेत तेवढेच तोटेही आहेत हे विसरू नका. आणि वाळ्याचा वापर केल्यानंतर वाळ्यापासून आपल्याला फायदाच होईल, नुकसान होणार नाही, तोटे होणार नाही, हे लक्षात ठेवा. तसंच असंही म्हणाल, आमच्या घरी तर फ्रीज आहे, सध्या तर आपलं आधुनिक युग आहे, मॉडर्न युग आहे आणि त्यामुळं प्रत्येकाच्या घरात जवळजवळ फ्रीज आहेच आहे. पण फ्रीजमध्ये पाण्याच्या बाटल्या भरून जे पाणी आपण प्राशन करतो ते आपल्या शरीराला हानिकारक असतं. पण माठामध्ये वाळा टाकून प्यालेलं पाणी हे फायदेशीर ठरतं. यापासून आपल्याला आरोग्याला त्याचे फायदेच होतात. उष्णतेवर मात करणारा हा वाळा आणि त्या वाळ्याची माहिती मी जी आज काय आपणास दिली ती कशी वाटली हे मला कमेंट्स करा, लाईक करा आणि सखीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच काही माहिती घेऊन मी पुन्हा येणार आहे corner कट्ट्यावर. तोपर्यंत सतर्क राहा, हंगामी फळं खा, ऋतुमानाप्रमाणे भाज्या खा आणि निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.